अमरावती जिल्ह्यात धामणगाव रेल्वे तालुक्यातील काही गावांमध्ये काल सायंकाळी अचानक वादळी वाऱ्याच्या पावसासह जोरदार गारपीट झाली. याचा धामणगाव, तळेगाव, दशासर भागात जोरदार फटका बसला. गारपिटीमुळे जवळपास ५००हेक्टर क्षेत्रातील हरभरा, गहू, तूर, कांदा, संत्रा आणि इतर भाजीपाला तसंच फळबागांचं मोठं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यवतमाळमध्ये देखील आज गारपिटीसह पाऊस पडला. या परिस्थितीवर सरकार लक्ष ठेवून असून गारपिटीमुळे नुकसान झालेल्या ठिकाणी मदत केली जाते, मात्र नुकसान होऊ नये यासाठी ज्या ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे त्या ठिकाणी अलर्ट देण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे.
काही भागामध्ये काल रात्री गारपीट झाली आहे आणि आजही अंदाज आहे की काही भागामध्ये अवकाळी पाऊस किंवा गारपीट होईल. आम्ही या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत आणि तशा प्रकारचे अलर्ट्स देखील आम्ही दिलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नुकसान होईल त्या ठिकाणी आपण मदत तर करतोच, पण नुकसान होऊ नये या दृष्टीने देखील जिथे जिथे आपल्याला माहिती आहे तिथे अलर्ट्स देण्यात आलेले आहेत.